श्री स्वामी समर्थ, ओम नमः शिवाय. नमस्कार मंडळी, लवकरच गणपती बाप्पांचं आगमन होत आहे, त्यामुळे आपण कमेंट बॉक्समध्ये गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया लिहा आणि पुढे जाऊया. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की उद्या आलेले आहे हरतालिका दोन हजार चोवीसची हरतालिका जी आहे ती आलेली आहे शुक्रवारच्या दिवशी आणि त्याच्यामुळे ही हा दिवस अत्यंत महत्त्वाचा आहे. हरतालिकेचं व्रत हे सुवासिनी महिला आणि त्याचबरोबर कुमारिकासुद्धा करत असतात. आपल्या सर्वच महिला वर्गासाठी हा अत्यंत महत्त्वाचा दिवस असतो आणि त्याच्याचमुळे आज मी तुम्हाला सांगणार आहे की उद्याच्या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये काही वस्तू टाकून आपल्याला आंघोळ करायची आहे. याच्यामुळे तुमचा ओरा क्लीन होणार आहे, तुमच्या आयुष्यामध्ये सकारात्मक गोष्टी घडायला सुरुवात होणार आहे. तुमच्यामध्ये जी काही निगेटिव्हिटी असेल, नकारात्मक ऊर्जा असेल किंवा तुमच्या मनामध्ये सारखे नका नकारात्मक विचार येत असतील तर ते विचारसुद्धा निघून जाणार आहे. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघा आणि नक्की त्या वस्तू आंघोळीच्या पाण्यामध्ये टाका आणि आंघोळ करा. तुम्हाला बघा उद्याचा दिवस जो आहे तो खूप खास जाईल. तर दरवर्षीप्रमाणे भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षाच्या तिसऱ्या दिवशी हरतालिकेचं व्रत केलं जातं. हे व्रत जे आहे त्या बऱ्याचशा विवाहित स्त्रिया निर्जला करतात. आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी भगवान शिव आणि माता पार्वतीची आपण पूजा करत असतो. तर या वर्षी जी आहे ती आपल्याला पूजा करायची आहे. विवाहित महिला वर्षातून एकदा हरतालिकेचं व्रत करतात. हे व्रत जे आहे ते सर्व व्रतांपैकी महत्त्वाचं व्रतसुद्धा मानलं जातं. हे व्रत विवाहित अविवाहित महिला करतात. हरतालिका व्रत केल्यास विवाहित महिलांच्या सर्व इच्छा पूर्ण होतात आणि त्यांना प त्यांच्या पतींनासुद्धा दीर्घायुष्य लाभतं. संसारातील सारी विघ्न दूर होतात. तर अविवाहित मुलींना योग्य जीवनसाथी मिळतो अशी एक मान्यता आहे आणि म्हणूनच आपण हरितालिकेचं पूजन करत असतो. तर हरितालिकेचं पूजन जे आहे ते आपल्याला सहा सप्टेंबर म्हणजे उद्याच्याच दिवशी शुक्रवारच्या दिवशी करायचं आहे. हे जे आहे ते अत्यंत पवित्र व्रत आहे आणि पंचांगानुसार या हे व्रत जे आहे ते अतिशय शुभ योगात साजरे केलं जाणार आहे. या व्रतामध्ये अन्न पाणी न घेताही हे व्रत करता येतं किंवा मग काही लोक घेऊनही करतात. तर बघा सहा सप्टेंबर रोजी आपल्याला हे व्रत जे आहे याची पूजा जी आहे ती सकाळी लवकर करायची आहे. कारण का तर याचा शुभमुहूर्त जो आहे तोच सकाळी म्हणजे पहाटे सहा वाजून एक मिनिटांपासून तर आठ वाजून बत्तीस मिनिटांपर्यंतचा आहे. या शुभ मुहूर्तामध्ये जर आपल्याला पूजा करायला जमलं तर अतिशय उत्तम आहे. दिवसभरात तसे आपण कधीही पूजा करू शकतो, पण शक्यतो सहा वाजून एक मिनिटांपासून तर आठ वाजून बत्तीस मिनिटांपर्यंतचा जो कालावधी आहे तो शुभ कालावधी मानण्यात आला आहे आणि त्याच्यामुळे या कालावधीमध्ये पूजा करा. त्याचबरोबर या दिवशी ब्रह्ममुहूर्तावरती उठा. महिलांसाठी आवर्जून कळकळीची विनंती की हा जो दिवस आहे तो अत्यंत महत्त्वाचा आहे आणि त्याच्यामुळे या दिवशी ब्रह्ममुहूर्तावरती उठा आणि आंघोळ करा. आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला काय काय टाकायचं आहे तर बघा गुलाबजल टाका. शुक्रवारचा दिवस आहे, माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्याचा दिवस. माता लक्ष्मी म्हणजे कोण? माता पार्वती. माता पार्वतीनेच हे व्रत भगवान शिवशंकरांसाठी केलं होतं आणि आपण सुद्धा आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी हे व्रत करत असतो. तर त्याच्यामुळे आपण व्यवस्थित असं शुचिर्भूत होऊनच हे व्रत करायचं आहे. त्याचबरोबर या व्रताच्या वेळी काही गोष्टी मी तुम्हाला सांगते की ज्या तुम्हाला करायच्या आहे.
सर्वात प्रथम तर आंघोळीच्या पाण्यामध्ये काय काय टाकायचं ते बघूया. तर गुलाबजल तुम्ही टाकू शकता, गंगाजल टाकू शकता. असा कोणताही शुभ दिवस असेल तर त्या दिवशी तुम्ही गंगेच्या तीरी किंवा तीर्थस्थानी जाऊन स्नान करू शकता. पण जर तुम्हाला शक्य झालं नाही तर घरामध्येच आपलं जे गंगाजल मिळतं तर ते घ्यायचं आणि त्याच्यामध्ये आपल्याला आंघोळ करायची आहे. थोडंसं ते आपल्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. त्याचबरोबर तुम्ही अजून गुलाब गुलाबजल टाकू शकता. त्याचबरोबर गुलाबाचं जे अत्तर असतं तर ते तुम्ही त्याच्यामध्ये ॲड करू शकता. आणि या सर्व गोष्टी जर तुम्हाला अवेलेबल होत नसतील तर साधी हळद जी आहे तीसुद्धा तुम्ही तुमच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये ॲड करू शकता. तर या गोष्टी ज्या आहेत त्या गोष्टी ॲड केल्यामुळे तुमची आंघोळ जी आहे ती खऱ्या अर्थाने पवित्र आंघोळ होईल. आणि शुक्रवारी आंघोळीच्या पाण्यामध्ये तसंही सुगंधी द्रव्य टाकून आंघोळ केल्याने तुमच्याकडील आकर्षण वाढतं असं सांगितलं जातं. प्रत्येक शुक्रवारी जर तुम्ही असं करत असाल तर किंवा मग परफ्यूम वगैरे थोडासा त्याच्यामध्ये टाकून जर तुम्ही आंघोळ करत असाल तर तुम्हाला त्याचा खूप फायदा होतो. याशिवाय तुम्ही जर गुलाबजल टाकत असाल तर गुलाबजल टाकल्याने शरीर मजबूत होतं. गुलाबाच्या पाण्याने आंघोळ केल्यानंतर जीवनातील सर्व सुखसोयी आणि सुखसुविधा आपल्याला मिळतात. तर त्याच्यामुळे आपल्याला या गोष्टी ज्या आहेत त्या टाकूनच आंघोळ करायची आहे. आयुष शुक्र ग्रह मजबूत होण्यासाठी तुम्ही या गोष्टी ज्या आहेत त्या टाका आंघोळीच्या पाण्यामध्ये. प्रत्येक शुक्रवारी टाका, फक्त हरतालिकेचं व्रत आहे म्हणूनच नाही तर प्रत्येक शुक्रवारी तुम्ही या गोष्टी आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून आंघोळ करू शकता. हा जो दिवस आहे तो महिलांसाठी खूप महत्त्वाचा आहे. तर महिलांनी काय करायचं आहे, हिरव्या बांगड्या काचेच्या हिरव्या काचेच्या बांगड्या परिधान करा. तुम्ही बाकीच्या दिवसांमध्ये करत नसाल, तुम्ही ऑफिस वर्किंग वुमन असाल तरीसुद्धा हरकत नाही, पण उद्याच्या दिवशी आपल्या पायामध्ये जोडवी घाला, हातामध्ये काचेच्या बांगड्या घाला, त्याचबरोबर नेलपेंट लावा, मेहंदी लावा, आपला जो साज शृंगाराचे जे पण साहित्य असतं तर ते सर्व घाला. गळ्यामध्ये, कानामध्ये, नाकामध्ये ज्या ज्या गोष्टी तुम्हाला अवेलेबल होतील आणि ज्या तुम्ही करू इच्छिता किंवा करू शकता तर त्या गोष्टी तुम्ही नक्की घालायला पाहिजे. कारण हे माता पार्वतीने भगवान शिवशंकरांसाठी केलेलं व्रत आहे आणि त्याच्यामुळे आपण सुद्धा हे जे व्रत आहे म्हणजे कोणतंही व्रत करत असताना श्रावण महिना बघा, आपण पूर्ण श्रावण महिन्यामध्ये हिरव्या रंगाची साडी म्हणा किंवा बांगड्या म्हणा या गोष्टी पाळलेल्या आहेत आणि त्या कोणतंही व्रत व्रत वैकल्य करत असाल तर त्या करायच्या म्हणजे घालायच्याच आहेत किंवा पाळायच्या आहेत. आपले केस जे आहे ते व्यवस्थित विंचरा. हा जो दिवस आहे तो अत्यंत महत्त्वाचा असतो. आणि आपण म्हणजे आता बऱ्याच महिलांचं काय होतं की आपण म्हणतो की आपण घरातलीच कामं करतो, मग आपल्याला इतकं टापटीपमध्ये राहण्याची काय गरज आहे किंवा मग आपण इतकं का राहायचं आणि तेवढं मेंटेन पण होत नाही. पण बघा, चांगलं राहिल्यामुळे किंवा स्वच्छ कपडे परिधान केल्यामुळे, चांगले कपडे परिधान केल्यामुळे, हात पाय स्वच्छ ठेवल्यामुळे आणि व्यवस्थित राहिल्यामुळे, सगळे दागिने घातल्यामुळे आपला शुक्रग्रह मजबूत होतो आणि म्हणून यासाठी आपण हे दागिने जे आहेत ते घालायचे आहेत.
मान्यतेनुसार विवाहित महिला या दिवशी सोळा शृंगार करू शकतात आणि भगवान शिव आणि पार्वतीची सोळा शृंगार करून व्यवस्थित अशी पूजा अर्चा करू शकतात. आता त्याच्यामुळे आपण या गोष्टी ज्या आहेत त्या करायच्याच आहेत. आवर्जून ह्या वस्तू घाला, भलेही तुम्ही पूजेपुरत्या घाला, नंतर तुम्ही काही वस्तू काढून ठेवा, पण पूजेपुरत्या का होईना या वस्तू घालायच्या आहेत. त्याचबरोबर बघा, बरेच जणांचे असे सुद्धा प्रश्न असतात की या दिवशी नक्की साडी नवीनच पाहिजे का, हरतालिकेची किंवा वटपौर्णिमेच्या वेळी सुद्धा असेच प्रश्न होते की नवीनच साडी घेतली पाहिजे का, तीच साडी वेअर केली पाहिजे का. तर असं नाही आहे की तुम्ही नवीनच साडी घालू साडी नेसा. तर बघा, तुमच्याकडे अशी साडी पाहिजे की जी तुम्ही मासिक धर्मामध्ये वापरलेली नसावी. अशा भरपूर साड्या असतात आपल्याकडे. आपण प्रत्येक वेळी तो विचार करूनच की हां, देवपूजेसाठी सुद्धा आपल्याला ह्या साड्या लागतात, किंवा मग कधी आपल्या घरी सत्यनारायण असतं किंवा कधी काही पूजा असली तर आपल्याला या साड्या लागतात, मग त्याच्यासाठी आपण काही वेगळ्या दोन तीन साड्या ज्या आहेत त्या वेगळ्या काढून ठेवायच्या. नेहमीच हे लक्षात ठेवायचं. आणि शक्यतो मासिक धर्म असेल तर खूप चांगल्या साड्या ज्या आहेत त्या वापरायच्या नाही, म्हणजे ह्या पूजेसाठी आपल्याला नक्कीच वापरता येतात. आणि अशी शुभ कार्य जे आहे त्यांच्यासाठी आपण मग त्या साड्या घालू शकतो. तर आपल्याला नवीनच साडी पाहिजे असं नाही आहे, परंतु तुम्ही जे काही घालाल तर ते शुद्ध स्वच्छ असावं, म्हणजे स्वच्छ धुतलेलं असावं, किंवा अगोदर घातलेलं असलं तरी चालेल, पण ते स्वच्छ धुतलेलं असावं. असं करू नका की अगोदर एकदा ही साडी घातली आणि ती धुतली नाही आहे, ती तशीच ठेवली आणि मग तीच तुम्ही हरतालिकेच्या व्रतासाठी घातली, तर असं घालू नका. फक्त स्वच्छ धुतलेलं वस्त्र आपल्याला घालायचं आहे या दिवशी. असं काही नाही की नवीन घेऊन घालायचं. फक्त या दिवशी तुम्ही काळ्या रंगाचं वस्त्र जे आहे ते घालू नका, बाकी तुम्ही बाकीच्या सर्व रंगांचे वस्त्र घालून पूजा जी आहे ती करू शकता. शक्यतो तुम्ही लाल रंग असेल, हिरवा रंग असेल तर यांना प्राधान्य द्या, नारंगी रंग असेल, गुलाबी रंग असेल तर या या कलरच्या साड्या ज्या आहेत त्या घालून तुम्ही पूजा करा. दिवसभर भलेही तुम्हाला जमलं नाही ती साडी घालून राहायला तरीसुद्धा दुसरी एखादी साडी घाला किंवा ड्रेस घातला तरीसुद्धा चालेल, पण पूजा जेव्हा तुम्ही करत आहात तर तेव्हा हे नियम जे आहे ते पाळून आणि सकाळी सहा ते आठ याच दरम्यान पूजा केली तर अतिशय शुभ मुहूर्त आहे. तर या मुहूर्तावरतीच पूजा करून घ्या. बाकीची कामं जी आहेत ती रोजच असतात, रोजच होत राहतात. I hope ही माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद.